हैदराबादमध्ये मोठा राजकीय साकळा, ओवैसी आणि ऑल इंडिया उलमा बोर्डची महाराष्ट्र मिशनवर चर्चा. आगामी महाराष्ट्र निवडणुकीत मुस्लिम समाजाचा ठसा उमटविण्यासाठी हैदराबादमध्ये एक महत्त्वाची आणि उच्चस्तरीय बैठक पार पडली. ऑल इंडिया उलमा बोर्डच्या उलमा विंग आणि सोशल विंगचे पदाधिकारी राष्ट्रीय महासचिव अंजर अनवर खान यांच्या नेतृत्वाखाली AIMIM पक्षाचे अध्यक्ष आणि खासदार असदुद्दीन ओवैसी यांची भेट घेतली. या बैठकीत महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती, मुस्लिम समाजासमोरील आव्हाने आणि निवडणुकीतील प्रभावी सहभाग यावर सविस्तर चर्चा झाली. सामाजिक, धार्मिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी ठोस धोरण आखण्यावर भर देण्यात आला. बैठकीदरम्यान युवा वर्गाच्या राजकीय सहभागात वाढ, धार्मिक शिक्षणाचे आधुनिकीकरण, रोजगार निर्मितीची संधी, समाजात ऐक्य वाढवण्याच्या योजना तसेच महाराष्ट्रातील वक्फ बोर्डच्या कार्यप्रणाली, संपत्तीच्या संरक्षण आणि विकासासाठी आवश्यक उपाययोजना यावरही विशेष भर देण्यात आला. असदुद्दीन ओवैसी यांनी महाराष्ट्रातील मुस्लिम समाजाच्या हक्कासाठी आवश्यक सर्व पातळ्यांवर लढा देण्याचे आश्वासन दिले. त्यांनी सांगितले की मुस्लिम समाजाची ताकद एकत्र झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणात आमची उपस्थिती दुर्लक्षित करता येणार नाही. अंजर अनवर खान यांनी बैठकीनंतर सांगितले की ही केवळ एक बैठक नाही, तर महाराष्ट्रात मुस्लिम समाजाचा आवाज बुलंद करण्याच्या दिशेने एक निर्णायक सुरुवात आहे. वक्फ मालमत्तेच्या सुरक्षेसाठी आणि त्याच्या प्रभावी वापरासाठी देखील आम्ही ठोस पावले उचलणार आहोत. उपस्थित मान्यवर. या बैठकीला ऑल इंडिया उलमा बोर्ड महाराष्ट्र सचिव मौलाना जहीर अब्बास कासिम, परभणी अध्यक्ष मुफ्ती मोहम्मद जहांगीरदार नदवी, जालना अध्यक्ष मौलाना हारून कासमी, अहिल्यानगर जिल्हा अध्यक्ष राजू जहागीरदार, पुणे वक्फ विंग अध्यक्ष अझरुद्दीन शेख, अल्पसंख्याक विकास मंडळाचे जिल्हा अध्यक्ष अझीम राजे तसेच सामाजिक कार्यकर्ते अवेज काझी, अमीर खान, मोहसिन सय्यद, जावेद शहा, मोहम्मद अली खान, मोहम्मद अनवर खान आणि इतर मान्यवर उपस्थित होते. ही बैठक महाराष्ट्रातील मुस्लिम समाजासाठी राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रात नवी दिशा देणारी ठरू शकते.